महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सध्या मी उपस्थित आहे कृष्णा मंगल कार्यालय या ठिकाणी. या ठिकाणी महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य दिव्य अशी सभा होणार आहे. या ठिकाणी बघू शकता, सभेची जयंत तयारी अशी करण्यात आलेली आहे. भव्य दिव्य असा स्टेज या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. त्याच नंतर इथे सभेला येणाऱ्या नागरिकांसाठी बसण्याची चेअरची सुद्धा मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे. आता या सभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार हे अ, मतदारांना संबोधित करणार आहेत आणि अ, महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना अ, विजयी होण्यासाठी या ठिकाणी अ, या सभेचं आयोजन केले आहे. आता या सभेसाठी हजारो लोक उपस्थित राहतील आणि या सभेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काय संबोधित करतील याकडे मात्र संपूर्ण जनतेचं लक्ष लागलेलं आहे. आणि दुसरीकडे हदगाव या ठिकाणी अ, महाविकास आघाडीचे उमेदवार अ, नागेश पाटील आष्टीकर यांचे यांच्या सभेसाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे उपस्थित राहणार आहेत आणि या दोन्ही सभेकडे संपूर्ण महाराष्ट्राचे आता लक्ष लागलेले आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.